कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार के अंतर्गत विश्व मृदा दिवस 5 दिसंबर 2025 के अवसर पर आज जिला परिषद प्राथमिक केंद्र कात्री में चित्रकला प्रतियोगिता आयोजित की गई। इस कार्यक्रम की मुख्य अतिथि डॉक्टर आरती देशमुख मैडम, विषय विज्ञान, गृह वैज्ञानिक, कृषि विज्ञान केंद्र नंदुरबार, श्री प्रवीण चव्हाण सर, श्री शंकर वसावे सर, केंद्र प्रमुख, केंद्र विद्यालय कात्री, साथ ही केंद्र विद्यालय कात्री के अंतर्गत जिला परिषद स्कूल के प्रधानाध्यापक श्री भाईदास पाटिल सर, सहशिक्षक पारवपाड़ा जिला परिषद स्कूल के प्रधानाध्यापक श्री परमार सर, सहशिक्षक अमर सिंह वाल्वी सर और सूर्यदर्शन शेतकरी कंपनी के कर्मचारी कुंवर सिंह वाल्वी, उदय सिंह पाड़वी और ग्रामीण उपस्थित थे। जिला परिषद स्कूल के कुल 58 छात्रों ने चित्रकला प्रतियोगिता में भाग लिया और सभी बच्चों ने अपनी कला का बहुत अच्छा प्रदर्शन किया और चित्रकारी की।
10 ते 15 मिनिट.
त्या अंतर्गत आज आपल्या शाळेत चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर प्रथम मी जे कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार येथील जे आपल्याकडे प्रमुख पाहुणे आलेले आहेत, डॉक्टर आरती देशमुख मॅडम आणि त्यांच्या समवेत प्रवीण चव्हाण सर हे लॅब टेक्निशियन म्हणून तिथं कार्यरत आहेत. तर आपल्याकडे ते प्रमुख पाहुणे म्हणून आलेलं आहे. तर आपण आज त्यांचं छोटं आपण त्यांचं स्वागत करूया. तर मी आपल्या कात्री केंद्राचे केंद्रप्रमुख श्री शंकर वसावे सर यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर आरती देशमुख मॅडम यांचं स्वागत करायचं आहे.
यशस्वी. धन्यवाद. दुसरं असं करा. हां, सरांच्या हस्ते करू. हं? नाही तर पाटील सरांच्या हस्ते.
पाटील सरांना.
पाटील सर.
नंतर प्रवीण चव्हाण सर यांचं स्वागत मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक पाटील सरांना विनंती करतो आणि प्रवीण सरांचं स्वागत करायचं.
नाव काय त्यांचं?
सोबत आलेत ना?
उदय पाडवी.
उदय पाडवी. हा, उदय पाडवी दादा हे पण उपस्थित आहे तिथं, त्यांचे स्वागत मी हां, बापू पाडवी सरांना विनंती करतो, त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे.
पाडवी सर. पाडवी सर.
ठीक आहे.
विनंती करतो त्यांनी थोडंसं तुम्हाला मार्गदर्शन करावं.
जागतिक मृदा दिवस जागरूकता सप्ताहाच्या कार्यक्रमासाठी कात्री गावात केंद्र संचालक जे आहेत ते सर, त्यानंतर मुख्याध्यापक साहेब, प्रगतशील शेतकरी, त्यानंतर सगळा टीचर स्टाफ आणि सगळे आणि आमच्यासोबत आलेले प्रवीण चव्हाण सर आणि सगळे तुम्ही विद्यार्थी, सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार म्हणा.
येते का ऐकू तुम्हाला? नमस्कार. हा,
नमस्कार.
नाश्ता करून आले का तुम्ही घरून? हा, नमस्कार.
बोला ना.
नमस्कार.
जोराने.
हा, आता कसा आवाज आला? हा, आम्ही कृषी विज्ञान केंद्रामधून आलेलो आहोत आणि कृषी विज्ञान केंद्राचं महत्त्वाचं काम आहे की शेतकऱ्यांसाठी काम करणे तसेच विद्यार्थ्यांसाठी पण काम करणे. तर जागतिक मृदा दिवस म्हणजे माती दिवस हा 5 डिसेंबर रोजी असतो आणि आता आम्ही 10 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर जागरूकता सप्ताह आयोजित केलेला आहे. या सप्त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या शाळेमध्ये जाऊन वेगवेगळे कार्यक्रम घेत आहे, जसं की निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि शेतकऱ्यांसाठी ट्रेनिंग. या दृष्टिकोनातून आम्ही 10 तारखेला कोळदाची आश्रमशाळा आहे इथे कार्यक्रम घेतला होता, निबंध स्पर्धा. काल आम्ही एक शाळा अजून आहे खोंडामळीची, तिथे वक्तृत्व स्पर्धा घेतली आणि सोबतच शेतकऱ्यांसाठी कार्यक्रम घेतला. आणि आज आम्ही तुमच्या गावामध्ये चित्रकला स्पर्धा घेत आहोत. तुमच्यासाठी चित्रकला स्पर्धा का बरं घेत आहोत? तुम्ही एकदम छोटे छोटे मुलं आहात आणि मला सांगा, मातीशिवाय आपण जगू शकतो का? तुमचे आई वडील शेतात काम करतात ना? माती पाहिलेली आहे ना? जर माती नसेल तर आपल्याला काही खायला मिळेल का? आपले गहू कशात येतात? मातीमध्ये. ज्वारी कशात लागते?
मातीमध्ये.
बरोबर. तुमच्या इथं झाडं लागलेले आहेत, फुलझाडं, फळझाडं, ते कशात येतात? मातीमध्ये. मग आपण मातीला वाचवलं पाहिजे की नाही? मातीला वाचवलं पाहिजे ना? मग आणि मातीला वाचवायचं असेल तर काय करता येईल आपल्याला? त्याची काळजी घ्यावं लागेल. आपली धरणी माता आहे, बरोबर ना? धरणी मातावर आमच्या वेळेस एक कविता होती, आता आहे की माहित नाही मला, सिलेबस बदलला असेल तर, परंतु आमच्या वेळेस धरणी मातावर एक कविता सुद्धा होती छान. मग या संदर्भात आम्ही एक चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. तुम्हाला एक मातीबद्दल आम्ही एक चित्र देणार आहोत, त्यासोबतच तुम्हाला कलर पेन्सिल देणार आहोत आणि तुम्हाला खूप सुंदर असं चित्र रंगवायचं आहे. आणि त्या चित्रकले स्पर्धेमध्ये आम्ही तुमचे 3 नंबर काढणार आहोत आणि 3 नंबरला आम्ही प्राईज सुद्धा देणार आहोत, म्हणजे बक्षीस देणार आहोत.
बक्षीस आत्ता नाही देणार आहोत आम्ही. कृषी विज्ञान केंद्राला आम्ही 5 डिसेंबरला मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मग तुम्हाला तुमचे टीचर लोक म्हणा किंवा कोणी तुम्हाला की कृषी विज्ञान केंद्रामध्ये घेऊन येतील आणि तिघांना आम्ही तुम्हाला बक्षीस देणार आहोत. म्हणून तुम्हाला एक चित्रकला विषय असते. मग चित्रकलेमध्ये आपले केस कोणत्या रंगाचे असतात? लाल असते का? नाही. मग तुम्हाला त्या चित्रामध्ये त्यानुसारच कलर द्यायचे आहे, नाहीतर मग केसाला तुम्ही लाल कलर दिला तर चालेल का? मग आम्ही तुम्हाला बक्षीस देऊ का? नाही. म्हणून चित्र पाहून तुम्हाला रंगवायचं आहे. आणि यावरची जी आपली प्रत्येक वेगवेगळ्या विषयानुसार थीम येते. हा, मग थीमनुसार आपण वेगवेगळ्या कार्यक्रम करत असतो. तर आमची मृदा दिवसाची पण एक थीम आहे. तर तुम्हाला थीमबद्दल आणि माती कशी वाचवायची याबद्दल आमच्या कृषी विज्ञान केंद्राचे जे मातीवर सातत्याने काम करतात असे प्रवीण चव्हाण सर तुम्हाला एक 2 मिनिटात माहिती सांगतील आणि मग आपण चित्रकला स्पर्धा सुरू करू. आणि आज या ठिकाणी आम्हाला कात्री गावामध्ये सरपंच दादा असेल, शाळेचे केंद्र संयोजक असेल, मुख्याध्यापक असेल, त्यांनी आम्हाला इथं कार्यक्रम घेण्याची परमिशन दिली, त्याबद्दल मी त्यांचे कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने आभार व्यक्त करते आणि माझे 2 शब्द थांबवते. धन्यवाद.
येस, बोल.
सगळे चिमुकले आणि सगळे बालविद्यार्थी, सगळ्यांना माझा नमस्कार.
म्हणा ना.
नमस्कार. जसं मॅडमांनी तुम्हाला सांगितलं की आपल्या 5 डिसेंबर रोजी आपण जागतिक मृदा दिवस साजरा करणार आहेत, बरोबर? आता आपण ज्यावेळेस बघतो शेती करत असताना सगळ्यात महत्त्वाचा भाग कोणता असते तर आपली माती. आपण ज्यावेळेस एक दाणा आपण मातीमध्ये टाकतो तर आपल्याला किती दाणे भेटतात त्याचे? 100, 150, 200, बरोबर ना? म्हणजे आपण 1 रुपया जर कधी लावलं तर आपल्याला त्याच्यापासून 100 रुपये मिळतात. अशी आपली जमीन आई आहे. असं कोणता व्यवसाय आहे का ज्याच्यापासून आपल्याला एवढा पैसे भेटतील? नाही, बरोबर? तर आपल्याला ही जमीन वाचवायची आहे. आणि आता हे तुम्ही कसं वाचवणार? तर याच्या जमिनीबद्दल तुम्हाला जागरूक करायचे आहे. पुढचं भवितव्य तुम्ही आहेत. तुम्ही आता पुढचं भारत जे काही आहे, जे काही आपलं राष्ट्र आहे ते घडवणारे तुम्ही आहेत. तुमचे हात आता प्रबळ करण्याची गरज आहे. म्हणून लहानपणापासूनच जमिनीचे आरोग्य जपण्याचे दृष्टिकोन तुमच्यामध्ये, तुमच्या मनामध्ये रुजवण्यासाठी हा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेण्यासाठी आलेलो आहे.
आलं लक्षात? म्हणून आपण जमिनीचे आरोग्य कशा पद्धतीने जपायचं, तर त्या संदर्भात आपण एक छोटीशी चित्रकला आपण स्पर्धा या ठिकाणी घेणार आहेत, जेणेकरून त्या चित्रांच्या माध्यमातून तुमच्या मनामध्ये तो जो काही बिंदू आहे तर तो तुमच्या मनामध्ये तो रुजला पाहिजे की जमीन ही आपली आई आहे आणि त्या आईसोबत आपण कोणतीही गैरप्रकार आपण त्याच्यासोबत केलं गेलं नको पाहिजे, त्याच्यामध्ये आपण रासायनिक खतं टाकले नको पाहिजे, जास्त प्रमाणामध्ये आपण कोणते अतिप्रमाणामध्ये कोणते रासायनिक फवारणी वगैरे त्यांचा फवारा आपण आपल्या जमिनीवरती घेतला नको पाहिजे, त्यांना आपण पर्याय शोधला गेला पाहिजे, जेणेकरून आपण जे काही नैसर्गिक शेती आहे, बरोबर, आपली परंपरागत जे काही शेती आहेत ज्या आपण आपले जे काही भाग आहे सातपुड्यातला ते करतच असतात, तर ते आपण आपल्या शेतीमध्ये त्याचा अवलंब आपण केलं गेलं पाहिजे. म्हणून आपण 2014-15 पासून आपण पूर्ण जगामध्ये पूर्ण विश्वामध्ये आपण जागृत आपलं जागतिक आरोग्य मृदा दिवस हा आपण आज साजरा करत असतो. आलं लक्षात? तर आता हा जो काही भाग आहे आपलं निरोगी माती निरोगी शहर हे आपलं संकल्पना आहे. या वर्षाची जी संकल्पना आहे तर निरोगी माती निरोगी शहरे ही अशी एक संकल्पना आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला एक चित्र दिलं जाणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला रंग भरायचे आहेत. ज्यांचं रंग भरण्याची कला अतिशय उत्कृष्ट असेल तर त्यांना आपण एक पारितोषिक हे आपण कृषी विज्ञान केंद्र कोळदेला 5 डिसेंबर रोजी आपण ते देणार आहेत. म्हणून सगळ्यांना शुभकामना आहेत की तुम्ही तुमचं जे काही ज्ञान आहे, सखोल ज्ञान आहे कलेमधलं, तर ते तुम्ही आपल्या जे काही कला आहे तर ती तुमच्या कागदावरती उतरवा अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.